आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इयत्ता चौथीच्या इतिहासातील तिसरा पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे मराठे सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. चला तर सुरू करूया. धामधुमीचा काळ. संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला, तर शूर मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली. तो काळच मोठा धामधुमीचा होता. महाराष्ट्रात आदिलशहा आणि निजामशहा यांच्यात नेहमी लढाया होत. लढाईसाठी त्यांना फौज लागे. या कामी ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत. शूर मराठे सरदार. मराठे काटक व शूर होते, तसेच ते धाडसी होते, स्वामिनिष्ठ होते. लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे. हातात भाला, कमरेला तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत. मराठे सरदार फौजबंद असत. कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी, त्याला सरदारकी देई, कधी कधी जहागिरीही देई. जहागिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे समजत. विजापूर व अहमदनगर येथील सुलतानाच्या पदरी अनेक मोठमोठे सरदार होते. त्यात सिंदखेडचे जाधव, पलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे, जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले हे प्रमुख होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज. जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती. शौर्याची परंपरा. हे सारे सरदार शूरवीर होते, पण आपापसात यांचे हाडवैर असे. स्वकीयांसाठी एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती. त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे. पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली. त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले. मराठे सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. घृष्णेश्वराचे मंदिर. सुमारे चारशे वर्षापूर्वीची गोष्ट. वेरूळच्या लेण्याजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते. त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या. मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता. एवढे महान दैवत, पण कोण अवकळा आली होती त्या मंदिरावर? त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे. येणारे जाणारेही हळहळत, उसासे सोडत. पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो? त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे. शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे. हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे. एक दिवस त्याने गडी माणसे आणली. मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या. मंदिराची सारी व्यवस्था लावली. घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले. घृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले. हे कोणी केले? कोण होते शिवभक्त? ते होते मालोजी भोसले, वेरूळचे भोसले.
वेरूळ गावचे पाटील मालोजी भोसले हे थोर शिवभक्त होते. विठोजी त्यांचा धाकटा भाऊ. वेरूळच्या बाबाजी भोसल्यांची ही मुले. वेरूळ गावची पाटीलकी बाबाजी भोसल्यांकडे होती. मालोजी व विठोजी मोठे कर्तबगार होते, तसेच ते शूर होते. त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते. तो काळ फार धामधुमीचा होता. निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशाने स्वारी केली होती. त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती. तेथे मलिक अंबर नावाचा त्यांचा वजीर होता. त्याने दौलताबादजवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली. त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणी केली. निजामशहाने मालोजींना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली. भोसल्यांच्या घरी वैभव आले. उमाबाई ही मालोजीरावांची पत्नी. ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती. या उभयंतांना दोन मुले होते. एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी. शहाजी पाच वर्षाचा असताना मालोजीराव इंदापूरच्या लढाईत मारले गेले. विठोजींनी आपल्या पुतण्याचा आणि जहागिरीचा सांभाळ केला. पुढे त्यांनी शहाजीसाठी लखुजी जाधवांच्या मुलीला मागणी घातली. जाधवांची लेक जिजाई मोठी सुलक्षणी होती. जिजाईसाठी विठोजींनी घातलेली मागणी लखोजींनी स्वीकारली. शहाजीराजे आणि जिजाई यांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला. जिजाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली. शहाजीराजे. निजामशहाने मालोजी राजांची जहागिरी शहाजींना दिली. शहाजीराजे पराक्रमी होते. निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता. उत्तरेचा मुघल बादशहाने निजामशाही जिंकण्याचा बेत केला. विजापूरचा आदिलशाही त्याला मिळाला. तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला. पण पुढे निजामशाहीत अंधाधुंदी निर्माण झाली. तिला कंटाळून शहाजीराजांनी निजामशाही सोडली. ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. आदिलशहाने त्यांना सरलष्कर हा किताब दिला. पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या. मलिक अंबर मृत्यू पावला. निजामशाही खिळखिळी झाली होती. अशात मुघल बादशाह शहाजहान याने निजामशाहीवर स्वारी केली. तेव्हा आदिलशाही सोडून शहाजीराजे निजामशाहीत परतले. मित्रांनो, शहाजीराजांच्या जीवनावर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या इयत्ता चौथीच्या इतिहासातील हा छोटासा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.